मी कोर्टासमोर आहो आणि तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की कोर्टामध्ये नंतर काय होते ते सुद्धा सांगणार, पण नेमकं आज जे आहे माजी गृहमंत्री जे आहे अनिल देशमुख यांनी आंदोलनकर्त्याची कोर्टामध्ये जाऊन भेट घेतलेली आहे. नेमकं अनिल देशमुख काय म्हणाले ते थोडं आपण ऐकूया. सर बाईट देऊन द्या एक.
मागे येऊन जा, मागे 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 इकडे येऊन जा.
लावा लावा पटकन लावा. सर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आणि काही कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली, कोर्टात आणण्यात आलं. तुम्ही सुद्धा इथं त्या ठिकाणी भेटायला आले, काय?
असं आहे की आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Nagpur शहराचे अध्यक्ष आणि सन्माननीय नगरसेवक महानगरपालिकेचे यांना आज त्यांच्या दुनेश्वर पेठेच्या जो मतदारसंघ आहे तिथे एक ॲक्सिडेंट झाला. त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं ते ॲक्सिडेंट झाला आणि ज्या पद्धतीने तिथं रस्त्याची अवस्था होती त्याच्यासाठी सर्व कार्यकर्ते तिथे जमले होते की या ठिकाणी वारंवार ॲक्सिडेंट होतात आणि म्हणून डिपार्टमेंटच्या लोकांना तिथे बोलावलं पाहिजे. अशा अनेक घटना तिथे होतात, त्याच्यामुळे या ठिकाणी डिपार्टमेंटच्या लोकांना बोलावलं पाहिजे, त्यासाठी आंदोलन करत होते. पण हे आंदोलन पालकमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि जवळजवळ सहा सात कार्यकर्त्यांवर त्यांनी त्यांना कारवाई करण्यात आली आणि त्यांना अटक करण्यात आली. आता अटक करून त्यांना कोर्टात आणलेलं आहे. पण अशा पद्धतीने आपल्या जो त्यांच्या दरवेळेस त्या ज्या मतदारसंघातून ते निवडून येतात तिथे जर एखादी घटना झाली आणि त्या कुटुंबाला जर न्याय द्यायचा असेल तर त्याच्यासाठी जर ते रस्त्यावर आले आणि त्या पद्धतीनं न्याय द्यायचा त्या कुटुंबाला प्रयत्न त्यांनी केला. पण ज्या पद्धतीचं झुंडशाहीचं राजकारण चाललं त्यानिमित्तानं त्याला तिथे अटक करण्यात आली. बाकीसुद्धा 5-6 लोकांना अटक करण्यात आली आणि आता त्यांना कोर्टात आणलेलं आहे आणि आता कोर्टामध्ये जामिनासाठी आमचा वकील त्यांच्या माध्यमातून उभा आहे.
कुठेतरी दडपशाही चालू आहे असं?
100% दडपशाही चालू आहे. अशा पद्धतीनं जर कोणाला न्याय द्यासाठी जर सडकीवर येत असेल तर त्याला अशा पद्धतीनं अटक करून 5-6 लोकांना अटक करून तुरुंगात टाकणं म्हणजे ते देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते ना की कोणी काही बोललं तर झोडून काढा, अशातला प्रकार आहे.
या प्रकरणात खरंच 353 लावण्याची गरज होती का?
असं आहे 353 किंवा आता जो नवीन 132, तिथे 353 किंवा आताचा 132 लावण्याची आवश्यकता नव्हती. एखाद्या ऑफिसमध्ये आपण गेलो, सरकारी ऑफिसमध्ये गेलो, तिथे तर काही तोडफोड केली तर अशा वेळेस जनरली 353 किंवा आताचा 132 लावतात. पण एखाद्या कुटुंबाला जर न्याय द्यासाठी जर कोणी रस्त्यावर येत असेल आणि आंदोलन करत असेल तर त्याच्यावर असं कडक कलम लावून त्याला संपूर्ण 6-7 लोकांना आमच्या राष्ट्रवादीच्या जेलमध्ये टाकणं ही दडपशाही आहे.
चलो चलो चलो, सामने चलो, अभी अभी हुआ और प्रॉब्लम हो, थोड़ा मागून साइड में थोड़ा, क्योंकि अभी मालूम है कि अभी से हुआ. चलो चलो, सब घर के तरफ आओ, घर के पास. बसू दे बॉल, बसू दे भैया, सरक जाओ थोड़ा उधर, गाड़ी में बसो, गाड़ी में.
शांत राहा सर.
बराबर लो, सब कार्यकर्ता आ जाते, कल से कार्यकर्ता लगे.
पकडू का?
काय नेमका गुन्हा दाखल झाला होता? तुम्ही आंदोलन केलं होतं, त्यानंतर हे गुन्हे दाखल झाले.
कालचं आंदोलन हे जनसामान्याचं होतं. परवाच्या दिवशी एक महिला त्या ठिकाणी तिचा अपघात झाला आणि अपघात झाल्याच्या नंतर सुद्धा महारेलच्या अधिकाऱ्यांनी, तिथल्या कॉन्ट्रॅक्टरनी कुठल्याही पद्धतीचा त्याचा जबाबदारी सुद्धा घेतली नाही. आणि तो अपघात होण्याचा नेमका कारण असा आहे की त्या ज्या जिथे काम सुरू आहे त्याच्या आजूबाजूला एवढे हर्डल्स आहे, एवढे गड्डे पडलेले आहे. महारेलचं तर काम सुरूच आहे, परंतु त्याच्या बाजूला सुद्धा OCWचं काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात लोकांचे फ्रॅक्चर झालेले आहे. फ्रॅक्चर झालेल्या माणसाची कुठलीही फिर्याद होत नाही, परंतु ते काल फिर्याद झाली. त्याच्यामुळे आमचं मागणी हे होती की ज्या पद्धतीनं तिथे काम सुरू आहे ते काम बंद करावं. जे नुकसान होत आहे लोकांचं, जनसामान्याचं जे जीव जात आहे ते जीव जाणं बंद करण्यासाठी तिथं सुनियोजितपणे त्यांनी ते काम करावं.
ज्या पद्धतीने गुन्हे दाखल झाले, अनिल देशमुखांनी आरोप केला, अनिल देशमुखांनी म्हटलं हे षडयंत्र आहे तुम्हाला.
मला असं वाटते की ह्या सरकारमध्ये जे प्रशासन आहे ते प्रशासन कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या अधीन काम करत आहे, कुठेतरी महारेलच्या अधिकाऱ्यांच्या दबावात काम करत आहे, त्याच्यामुळे हे गुन्हे दाखल केलेले आहेत. सर्वसामान्याचं आंदोलन असताना ह्या पद्धतीचे जे गुन्हे लागत नाही ते गुन्हे लावणे हे कुठेतरी याच्यात कॉन्ट्रॅक्टरची, महारेलच्या अधिकाऱ्यांची याच्यात पार्श्वभूमी दिसते. Thank you.
Duneshwar Pethe तुम संघर्ष करो, दुनेश्वर पेठे तुम संघर्ष करो,
आगे बढ़ो,
चाबी चाबी दो.
भाऊ आगे बढ़ो.
काय म्हटलं? एक मिनिट, काय म्हटलं? घटनेच्या पार्श्वभूमीवर हे सांगायचं आहे, दुनेश्वर पेठे एक नगरसेवक आहे आणि त्यांच्या प्रभागामध्ये ही घटना झाली. एक महिला मृत्युमुखी पडलेली आहे आणि तिला तिच्या परिवाराला न्याय देण्यासाठी जर ते आंदोलन करत असतील आणि शासन प्रशासन त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करत असेल तर हे मुस्कटदाबीचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवाराचा धसका भारतीय जनता पक्षाने चांगलाच घेतलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची जागा दिसेलच. लोकसभेमध्ये जसं त्यांचं हे झालेलं आहे तसंच विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचं पानिपत होणार आहे, हे भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून त्यांनी जाणून बुजून दुनेश्वर पेठे यांना खोट्या गुन्ह्यात गोवलेलं आहे. आमचा संघर्ष
सत्र जिल्हा न्यायालयाच्या समोर आहोत आणि आता जे आहे कार्यकर्त्यांना जे आहे बेल देण्यात आली आहे, जामीन देण्यात आली आहे. म्हणूनच या ठिकाणी कार्यकर्त्यांनी उत्साह सुद्धा साजरा केलेला आहे. माझ्यासोबत कुंटे साहेब आहे, कुंटे साहेबांकडून आपण विचारलं. सर, काय सांगाल एकंदरीतच या प्रकरणाच्या संदर्भात आपल्या कार्यकर्त्यांना अटक झाली होती, आज जमानत झाली,
कालपासनं जे काय प्रकरण घडलंय स्पष्ट आहे. भारतीय जनता पार्टीचं दडपशाहीचं राजकारण चाललंय. आमच्या विरोधामध्ये जर तुम्ही आवाज करणार असाल तर तुमच्यावरती पोलिसांचा बडगा टाकता येईल. आणि ज्या पद्धतीने कलमा धरणे, आमच्या अध्यक्षांना अटक करणे, कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ पातळी नेत्यांच्या इशाऱ्यावरती झालेली कार्यवाही स्पष्ट या ठिकाणी दिसत आहे.
पण कोर्टाने आज बेल दिलेली आहे. या संदर्भात कोर्टा संदर्भात काय सांगाल?
आम्हाला माननीय न्यायालयावरती आम्हाला पूर्ण विश्वास होता. आम्हाला माननीय न्यायालयामध्ये आम्हाला जामीन मिळेल, आम्हाला न्याय मिळेल याचा आम्हाला पूर्ण विश्वास होता.
निश्चितच कोर्टाकडून आम्हाला न्याय मिळेल असा विश्वास होता, कुंटे सरांनी सांगितलं. राजा बेग साहब सुद्धा आमच्या सोबत आहे. क्या बताओगे कि दुनेश्वर पेटे साहब जो है अपने शहर के अध्यक्ष है और उनको जो है कल पुलिस ने अटक किया था, अभी आज जामीन मिली.
दुनेश्वर भाऊ ने जो आंदोलन किया था वो जनमानस के मुद्दे को लेकर आंदोलन किया था और ऐसे जनमानस के मुद्दे को लेकर अगर कोई आंदोलन करता है और उसमें अगर पुलिस स्टेशन वाले केस दर्ज करते हैं तो ये बहुत शर्मनाक बात है। आम जनता के मुद्दे उठाने के ऊपर में कोई पुलिस स्टेशन केस करता है क्या? लेकिन इसमें कहीं ना कहीं बीजेपी के बड़े नेताओं का हाथ है, उनके प्रेशर में ये कार्रवाई की गई है।
सरकार के काम में बाधाएं निर्माण की थी ऐसा कहना था.
सरकार का कोई काम ही नहीं है उसमें, रास्ते खुदे पड़े हुए हैं। OCW वालों ने रास्तों की हालत ऐसी की है कि एक साधारण इंसान गाड़ी चलाने से पड़ रहा है वहाँ पे और उसके अंदर में एक बाइक ही एक्सीडेंट होकर मौत हो गई और रास्ते की हालत खराब है। तो ठेकेदार से ये डिमांड की गई है कि आप आजू बाजू से जाने के रास्ते को पहले सुधारना करो। इसमें कौन से सरकार के काम में बाधा आ गई? कौन से सरकारी ऑफिस में जाकर तोड़फोड़ किया है जो गुना दाखिल किया है उसके लिए? इसलिए ये सरासर नाजायज गुना दाखिल किया है। इसमें विरोधी पक्ष का बहुत बड़ा हाथ है और उनके प्रेशर में दुनेश्वर पेटे जी के ऊपर में गुना दाखिल किया है।
निश्चितच विरोधी पक्ष नेत्यांवर जो आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा आरोप आहे. आमच्यासोबत थोडं आपण इकडे येऊया, कारण वाहतुकीला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सुद्धा आहे. काय सांगाल भाऊ, प्रवक्ता आहेत, तुम्ही काय सांगाल या एकंदरीतच घटनेच्या संदर्भात? काल अटक झाली आणि आज न्यायालयाने जामीन दिली दुनेश्वर भाऊंना.
बहुत ही 7 से 8 गंभीर धाराएं पुलिस ने लगाई। भारतीय जनता पार्टी की सरकार की प्रेशर में आके पुलिस कार्रवाई हुई और लोकतंत्र पद्धति में आंदोलन करना, जनता के लिए आंदोलन करना सामान्य बात है। इस सामान्य प्रक्रिया को तानाशाही से रोका जा रहा है। और आज जो जमानत कोर्ट ने दिया, हमको कोर्ट पर पूरा विश्वास था। कोर्ट में 2 मिनट भी ये मामला ठहरेगा नहीं और कोर्ट ने जमानत दी है। सभी कार्यकर्ताओं ने 100-100 रुपए जमा करके जमानत के पैसे दिए और ये एक सामान्य कार्यकर्ताओं की जीत है।
निश्चितच ही जी आहे ही सामान्य कार्यकर्त्यांची जीत आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून बोललं जातं. ही प्रवक्ते होते आपल्यासोबत आणि एकंदरीतच त्यांचं एक म्हणणं आहे की शहरामध्ये जे खोदलेले खड्डे आहे ते पावसाळा आहे, ते पावसाळ्यामध्ये खोदायला नको होते आणि त्या खड्ड्यामध्ये जे आहे एका महिलेचा मृत्यू झाला आणि त्या महिलेला न्याय मिळावा म्हणून त्यांनी ते आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या संदर्भात जे आहे नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये जे आहे काँग्रेसचे जे आहे सहदेव गोसावी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे दुनेश्वर पेटे आहे आणि अन्य 13 लोकांवर गुन्हे दाखल केले होते. आज मात्र सत्र न्यायालयाने त्यांना जामीन दिलेला आहे. आपण बघू शकता हे दुनेश्वर पेटे जी आहे आलेले आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागतच केलं. भाऊ, काय सांगाल, तुमच्यावर काल गुन्हे दाखल झाले, काल अटक राहिले आणि आज सत्र न्यायालयाने तुम्हाला जामीन दिला.
आज माननीय न्यायाधीश महोदयांनी सत्याचा विजय केलेला आहे.
कालचे जो गुन्हा दाखल झाला तो अतिशय चुकीच्या पद्धतीचा होता. आमचं कालचं जे आंदोलन होतं ते आंदोलन जनतेचं होतं, जनतेच्या विषयाचं होतं. लोकांना तिथे मृत्युमुखी पडून राहिले, त्याच्यासाठी आम्ही ते आंदोलन केलं. परंतु महारेलचे अधिकारी आणि तिथला कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्याच्या प्रेशरनी हे गुन्हे दाखल केले.
नक्कीच अधिकाऱ्यांच्या प्रेशरनी हे गुन्हे दाखल केल्याचं जे आहे, ज्यांच्यावर गुन्हा दाखल होता असे दुनेश्वर पेठे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत, त्यांचं म्हणणं आहे. आणि आता त्यांना सत्र न्यायालयाने जामीन दिलेला आहे. तर बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. IBM TV 9ला सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.